पावसामुळे शिराळा तालुक्यातील कुसाईवाडी येथील बंधारा फुटला, हुंबरवाडी धुरंडेवाडीचा संपर्क तुटला, शेतीचं नुकसान. शिराळा तालुका येथील कुसाईवाडी हुंबरवाडी येथील वन विभागाने बांधलेला बंधारा पावसामुळे रात्री फुटला आहे. बंधारा फुटल्याने येथील शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि यामुळे रस्ता वाहून गेल्याने हुंबरवाडी आणि धुरंदेवाडी या दोन्ही वाडीतील संपर्क तुटला आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मोठ्या पावसानंतर इथल्या रस्त्याचा भरावा वाहून गेला. त्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात व दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु झालेल्या पावसाने मातीचा कच्चा बंधारा फुटला आहे. पाण्याचा मोठ्या प्रवाहामुळे रस्ता वाहून गेला आहे. बंधारा फुटल्यामुळे बंधाऱ्याखाली असणाऱ्या शेती आणि पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. हुंबरवाडी आणि धुरंदेवाडी दोन्ही वाडीतील एकमेकांचा जवळपास पाचशेपेक्षा जास्त नागरिकांचा संपर्क तुटला आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.